सध्याच्या युगात लग्न जमवणं किंवा लग्नासाठी मुलं मुली शोधणं तसं फार अवघडच झालं आहे. मात्र हीच गरज लक्षात घेता पुण्यातील वीरमाहेश्वर जंगम संस्थेने मंगलम उपवर उपवधू आणि पालक चर्चासत्राचे आयोजन केले होते. चर्चासत्राचे वैशिष्ट्य चर्चासत्राचे उद्घाटन उपस्थित पालकांनी दीपप्रज्वलन करून केले. एकूणच हा संपूर्ण मेळावा रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नवले हॉस्पिटल शेजारील व्ही पी हाईट्समध्ये पार पडला. या चर्चासत्रासाठी समाजातील अनेक उपवर व उपवधू तसेच पालकजन उत्साहाने सहभागी झाले. या चर्चासत्रामध्ये वधूवरांना एकमेकांना समजून घेता यावं, एकमेकांची विचार करण्याची तसेच दैनंदिन जीवनात एकमेकांना कशा पद्धतीने साथ देता येईल, आपल्या अपेक्षा इच्छा यांना व्यक्त करता येईल यावर चर्चा करण्यात आली. हा वीरमाहेश्वर जंगम संस्था आयोजित वधूवर व पालक चर्चासत्र मोठ्या मंगलमय वातावरणात संपन्न झाला. या चर्चासत्रात पिंपरी चिंचवडचे उद्योजक गुरुराज चरंतीमठ, लातूरचे उद्योजक श्रीकांत हिरेमठ, युवा उद्योजक संतोष कोळले उपस्थित होते. तर चर्चासाठी नागपूर, नांदेड, लातूर, परभणी, नाशिक नगर, नागपूर, Pune, सातारा इत्यादी ठिकाणाहून उपवर व उपवधू व पालक उपस्थित होते. या चर्चासत्रास रिपीट या चर्चासत्रात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष महेश कुगावकर उपस्थित होते. तसेच वीरमाहेश्वर जंगम संस्थेचे संपूर्ण कार्यकारिणी सदस्यही उपस्थित होते. यावेळी सुभाष भस्मारे, पराग जंगम, सागर किन्नरी, शंकर वसेकर, काशीनाथ हिरेमठ, शिवलिंग जंगम, सुनील वनपत्रे, सोमनाथ भातकुटे आणि उमेश कमाने स्वामी देखील उपस्थित होते. हे देखील उपस्थित होते. तसेच संस्थेचे मार्गदर्शक त्रिंबक लोखंडे, आयप्पा स्वामी, भीमास्वामी, भीमाशंकर पोहेकर, आप्पा हिरेमठ, सुभाष जवळेकर, दिलीप वसेकर, ओमप्रकाश जंगम, शशिकांत कुगावकर, मल्ल्यास्वामी, गजानन जंगम हे देखील उपस्थित होते. तसेच हितचिंतक संतोष कोळले, संतोष स्वामी, राजशेखर नवनी, राजेश चिट्टे यांनी देखील उपस्थिती लावली. तसेच युवा आघाडीचे अजिंक्य स्वामी, ओमकार भस्मारे, अथर्व जंगम, समर्थ जंगम, ओमकार वनपत्रे, विरेश मिटकरी, गिरीश स्वामी हे देखील उपस्थित होते. तसेच महिला आघाडी विद्या भस्मारे, शिल्पा जंगम, उज्ज्वला किन्नरी, वंदना गुपचूप, अंजली वसेकर, संगीता जंगम, सुनंदा वसेकर, अनिता जंगम, रुपाली कामने, साधना वनपत्रे, स्वरूप कामने, सुलोचना लोखंडे, शकुंतला जंगम, जयश्री हिरेमठ, अश्विनी स्वामी, वैशाली मिटकरी, जयश्री जंगम आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली होती.
बरं, आता पहिल्यांदा तुमच्या तिघांसाठी एक प्रश्न आहे. प्रश्न एकच असेल, तिघांनी आपले विचार मांडायचे त्याच्यावर. जसं मी आत्ताच म्हटलं, समजूतदार तुमच्या केसमध्ये ती मुलगी हवी आहे तुम्हाला, तुमच्या केसमध्ये तुम्हाला मुलगा हवा आहे, कसं ओळखणार? समजूतदार, मनमिळाऊ, अनुरूप. म्हणून म्हटलं इथं कोणतेही ऑलिम्पिक मेडल देणार नाही तुम्हाला, चूक झाली
छोटीशी चूक झाली ना तर ती म्हणजे सगळ्यांसमोर न बोलता एकटं सांगणं. आणि मोठी जरी चूक झाली तरी फॅमिलीमध्ये डिस्कस करून मग ती कशी सुधारता येईल किंवा काय करता येईल त्याच्यातून बाहेर, ते समजणं किंवा समजून घेणं.
हे कळणार कधी? लग्न झाल्यानंतर.
नाही, असं जनरल लाईफमध्ये पण होतच ना, आपल्या घरात पण होतच.
मुलग्याच्या घरात काय चाललंय ते तुम्हाला कसं कळणार?
आल्यानंतर सांगते ना मी.
ठीक आहे,
मला असं वाटतंय की आता मी त्यांना समजून घेतो, त्यांनी पण मला समजून घ्यायला पाहिजे. काही झालं तरी एकमेकाला सांगून आपलं क्लिअर करायला हवं आणि जे काय आहे ते सर्व व्यवस्थित चाललं आपलं पण. आणि मला एवढंच हे अपेक्षा आहे, माझा हँडिकॅप आहे आणि मला समजून घेणारी पाहिजे आणि मी पण तिला समजून घेईन. धन्यवाद.
अ, माझ्या मते समजूतदार म्हणजे अ, अ, प्रत्येक बाजूने त्या अ, माणसाने किंवा जो कोणी समोरचा असेल त्याचा विचार केला पाहिजे. एकच बाजू नाही धरून घेतली पाहिजे. समोरच्याचा पण थोडा विचार केला पाहिजे. आपलं पण काहीतरी इनपुट टाकलं पाहिजे मध्ये. म्हणजे एक मिडवे आपण जसं म्हणतो त्या हिशोबाने काहीतरी विचार केला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे.
तर विचार ऐकले कोण बसते काय अपेक्षा? हात वर करा. लिस्ट बनवलीच असेल अशी मी अपेक्षा करतो. तर त्या अपेक्षामध्ये समजा मुलांच्या अपेक्षा मला माहिती आहे, माझ्या पण अपेक्षा होत्या, तर त्याच्यातली एखादी जनरल अपेक्षा जी सर्वांच्याकडूनच असती ती पकडतो आणि ती तुम्ही ती अपेक्षा का ठेवावी का किंवा का ठेवू नये किंवा ती तुमच्यासाठी इम्पॉर्टंट नसेल तसं तुम्ही एक्सप्लेन करायचं आहे. तर तुमच्या अपेक्षांमध्ये मुलगी सगळीकडे बसते, ठीक आहे, पण दिसायला ती इतकी म्हणजे काय म्हणतात ते, बऱ्याच जणांचा अपेक्षा असते की सुंदर म्हणजे एकदम देखणी गोरी अशीच मुलगी असली पाहिजे. त्या कॅटेगरीमध्ये बसत नाही मुलगी, पण बाकीच्या सगळ्या कॅटेगरीमध्ये बसते. तर ती जी रिक्वायरमेंट असती मुलांच्याकडून ती किती इम्पॉर्टंट असती किंवा नसती किंवा नाही ठेवली पाहिजे, असलीच पाहिजे, त्याबद्दल तुमचं काय मत?
जर बाकीच्या सगळ्या अपेक्षा पूर्ण होत असतील अ, ब- बऱ्यापैकी, तर दिसण्याबाबतची इतकी अपेक्षा ती इम्पॉर्टंट नसली पाहिजे. फक्त एवढंच की टू मच हे नको, लाईक हँडिकॅप वगैरे त्या टाईपमध्ये नको, बट थोडंफार कॉम्प्रोमाइज करायची तयारी असली पाहिजे मुलाची.
That doesn't matter, काही हरकत नाही.
स्पष्ट सांगा, स्पष्ट सांगा, पुन्हा पालकांच्याकडे बघायचंच नाही.
स्पष्ट स्पष्ट आहे. काही नाही, डझंट मॅटर. काही दुसरे प्रश्न असतील त्यांचे पण उत्तर देऊ शकतो.
हो, नक्कीच नक्कीच.
हा, नाही, काही इम्पॉर्टंट नाही त्या गोष्टीसाठी. जर माझी मेन अपेक्षा आहे ती जर माझी कंप्लीट होत असेल तर ही सेकंडरी अपेक्षा असेल आणि त्याच्यामध्ये मी कॉम्प्रोमाइज करायला तयार आहे.
मुख्य अपेक्षा कुठल्या आहेत?
माझी मेन अपेक्षा आहे की अं, मुलीने फॅमिली आणि जॉब ह्याच्यामध्ये बॅलन्स ठेवून अं, गोष्टी केल्या पाहिजेत किंवा तिनं तशा त्या हिशोबाने जॉब असला पाहिजे. कारण आजकाल जसं जॉब इम्पॉर्टंट आहे ना, तसंच फॅमिली, घरातले संस्कार मुलांना, ज्यावेळेस आमचे इन फ्युचर कधी चाइल्ड होतील तर त्या मुलांवर होणारे संस्कार हे फक्त ती आईच देऊ शकते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्या मुलीने घरात टाइम देणं पण जास्त गरजेचं आहे.
तुमच्या मुख्य अपेक्षा.
अपेक्षा म्हणजे असं काही नाही आहे की शिकलेलीच, म्हणजे एक पदवीधर मुलगी पाहिजे. आज म्हणजे आहे फायनान्शियली स्टेबल माणसं आहेत आपण, असं काही नाही की तिच्याकडनं काही अपेक्षा आहे. नोकरी वगैरे असली तरी ठीक आहे. एक सेपरेट आपलं फ्लॅट पण दिला तरी बेस्ट आहे. माझी बहीण एक एकच बहीण आहे, तिचं पण लग्न झालंय, आई वडील घरी, त्यांचा पण बिझनेस सेट आहे. म्हणजे असं काही हे नाही की म्हणजे नोकरी असली तरी पण चालेल, नसली तरी पण, म्हणजे असं काही हे नाही की माझा हे लेवल आहे म्हणून मला तशीच मुलगी पाहिजे, असं काही माझा व्ह्यू नाही आहे.
आता एखादी मुलगी आली तुमच्यासाठी स्थळ म्हणून आली, ती तुमच्या शहरातली नाहीये, पण बाकी सगळ्या अपेक्षा बसतात.
हा, मग ते तसं अं, तसं मॅनेज करणारा समोरचा व्यक्ती पण पाहिजे ना. आता आपण ठीक आहे करू शकतो, पण मग माझे बी काही गोल्स आहेत, माझे बी काही कामं असतात, मग त्या पण गोष्टी समोरच्यांनी पण मॅनेज करायला पाहिजे, तर ते पण होऊ शकतं.
आपल्या मुख्य अपेक्षा
मुलगी ॲटलिस्ट बॅचलर डिग्रीवाली हवी आणि त्यानंतर अ, समजूतदार हवी. आणि समजूतदारमध्ये सांगतो मी की एखादा डिसिजन जर घ्यायचा असेल नवरा बायकोला अ, मिळून, तर तो इक्वॅलिटी वर वर बिलीव्ह करून असला पाहिजे, ना की कोणाच्या तरी सांगण्यावरून, अ, कोणाचे कोणीतरी कान भरले असतील त्या गोष्टीच्या बेसिसवर डिसिजन नाही झाला पाहिजे.
समजूतदारला थोडा
तर मुलाला आणि मुलीने फॅक्ट्सच्या बेसिसवर आणि लॉजिकली तो डिसिजन घेतला पाहिजे.
लावून घ्यायचं नाही. हे प्रश्न तुम्हाला पुढच्या तुमच्या सांसारिक जीवनामध्ये पडणार आहेत. हा आत्ताच काय विचारतोय, मी नंतर माझं मी बघते, ते ठीक आहे, पण त्याला तुम्हाला आत्ताच रेडी राहायला लागणार आहे. त्यामुळे प्रश्नांना कुणीही म्हणजे दुखावू नका.
तुमच्यासाठी प्रश्न हा आहे, एकत्र कुटुंब पद्धती तुम्हाला हवी आहे की नको आहे? मुलाकडे हवी असेल का हवी आहे, नको असेल तर का नको आहे?
अ, मला जेन्युइनली प्रॉब्लेम नाही आहे. मी जरी सोबत राहते तरी पण. फक्त एवढंच की अ, समजून घेणारे असावे. सांगते. समजून घेणारे म्हणजे अ, आता कधी जॉबमध्ये थोडा लेट झाला किंवा काही ऑफिसचं काम असेल, त्याला मी कधी जास्त प्रायोरिटी द्यावी लागते. तर अ, तसं फक्त समजून घेणारे असावेत. मग सासू-सासरे सोबत असले तरी चांगलंच आहे. काही प्रॉब्लेम नाही. फक्त एवढंच की वाद नसावेत. होतील ते थोडेफार होणारच. वादविवाद पण होतील. फक्त ते टोकाचे नाही जायला पाहिजे एवढंच.
फक्त सासू सासरे की मोठा भाऊ आहे, छोटा भाऊ आहे, परत त्यांच्या बायका येणार,
चालेल. हां, फॅमिली. खूप जॉइंट फॅमिली नाही चालणार. म्हणजे खूपच पण नाही.
मग काय?
पण सासू-सासरे मेन फॅमिली म्हणजे सासू-सासरे, अ, भाऊ असेल, बहीण असेल तरी चालेल. पण असं जो तुम्ही म्हणाल काका, भाऊ वगैरे एवढं नाही.
हा, आजकाल एवढं पण नाही राहत, पण ऍटलीस्ट भाऊ बहीण असतात.
हां, तेवढं तेवढं आहे. चालेल, तेवढं चालेल मला नक्कीच.
सो मी स्वतः एक जॉइंट फॅमिलीमधूनच बिलॉन्ग करते. तर आमच्या घरी नॉर्मल फंक्शन जरी असला बर्थडेचा तर इव्हन सोळा सतरा लोकं असतातच. सो जॉईंट फॅमिलीचा काही इश्यू नाही आहे मला. इव्हन मी सात वर्ष झाले आता पुण्यात जॉब करते. तो एकटेपणाला पेनापेक्षा joint family is always better. And second thing की जस्ट अपेक्षा अशा आहेत की अ, मी जॉब करते तर नाईन टू सिक्सच परमनंट नाही. बट कधी-कधी बियॉन्ड सिक्स मंथ काम करावं लागतं. तर मग ते अ, घरी आले की ऑफकोर्स आहे की मला स्वयंपाक करावाच लागणार. But sometimes it is not possible की काम करून सगळ्या गोष्टी स्ट्रेस हँडल करून होतील. तर फक्त समजदार लोकं पाहिजे की आजचे दिवस हँडल करणारे लाईक असे. अ, बाकी माझं असं म्हणणं आहे की मोठे मोठे लोकं घरात असावेत. इव्हन दो आम्ही किती पण सक्सेसफुल वगैरे असलो तर ते एकदा मोठे लोकं असले तर थोड्या गोष्टी त्यांना जास्त कळतात बेटर दॅन अस. सो हां, म्हणजे जॉईंट फॅमिलीचं तसं नाही इश्यू. बट जस्ट की माझे काही करिअर गोल्स वगैरे आहेत. मी थोडी करिअर ओरिएंटेड आहे. अ, लहानपणीपासूनच अशी आहे. तर थोडं की सपोर्ट करणारी असावी माझ्या करिअरला.
तुम्ही आता जॉईंट फॅमिलीशी बिलॉंग करताय आत्ता. समजा तुम्हाला न्यूक्लिअर फॅमिली मिळाली, म्हणजे फक्त नवरा बायको राहायचं किंवा नवरा बायको त्यांचे आई वडील वगैरे चालणार आहे?
हां, चालतील म्हणजे न्यूक्लिअर फॅमिलीचा पण काही इश्यू नाही आहे. बट की सासू-सासरे हवे म्हणजे सो सो सोबत हवे.
हवे, पण मोठी एकदम फॅमिली नसणार आहे, त्यामुळे ते कल्चर एकदम बदलणार. तुमच्या घरी जे आता गोष्टी हॅपनिंग असतात, म्हणजे नेहमी तुम्ही कुणाचा वाढदिवस असेल किंवा छोटं मोठं फंक्शन असेल, सगळे एकत्र असतात, तिकडे तशी पद्धत नसणार आहे न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये.
हां, कल्चर. हां. मग आता त्या पद्धतीनं हां, तो ॲडॉप्ट करायला शिकावं लागेल मला.
तो चेंज, हा तो चेंज अडॉप्ट करायला
That's it म्हणजे आहे.
अ, म्हणजे तसा काही इश्यू नाही आहे, न्यूक्लिअर जॉईंट असं काही नाही आहे. तर जस्ट that की ती थोडी आहे करिअर ओरिएंटेड, माझ्या प्रायोरिटीज थोड्या करिअरशी थोड्या स्लाइटली आहेत. सो जस्ट की मला पण पुश करणारे लोकं हवेत, सपोर्ट करणारे लोकं हवेत, एवढंच मी अजून जम्प केली. सो आणि that will be beneficial for my family. ते मला असं म्हणजे सपोर्ट करणारे, मग ते जॉईंट असो, न्यूक्लिअर असो, डझंट मॅटर.
सगळ्यांनी त्यांच्या उत्तराकडे लक्ष द्या हा. म्हणजे त्यांचे काय विचार आहेत ते पहिल्यांदा समजून घ्या. तुम्हाला ते चालतंय नाही चालतंय हे थोडे मनामध्ये चालू देत. त्यांचे काय विचार येत आहेत त्याच्यासाठीच ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
पर्सनली मलाही जॉईंट फॅमिली नक्कीच आवडेल राहायला, कारण मी आताही माझे आई वडील, भाऊ आणि मी सतत येणारे जाणारे घरी असतातच. त्यामुळे मला आजूबाजूला माणसं लागतात. सो मला जॉईंट फॅमिलीत राहायला आवडेल.
And have a balance, all right. तर घरची पण कामं जी आहे ती अ, समजून घेणं किंवा माझी जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती पण मला करावीच लागेल. So that balance is very very important, I believe. So of course understanding is always there, but a balance should be always there between your professional life and your personal life. That's how it works.
Okay, so you are saying like uh, one or two hour is okay, but since when?
Of course, let's say uh,
Eight or nine P M is okay for you?
let's say my office gets over by seven or seven thirty, and the other person is, you know, let's say getting to office uh, by eight thirty or nine. That's perfectly fine.
Okay.
But uh, if you tell me like I'll be getting regularly late by eleven or you know ten or eleven, that is anybody in this room would not accept that, right? That's how it works.
Okay okay. आणि दुसरा प्रश्न येत नाही तर काय करणार?
I can answer that question first.
Okay.
जेवण बनायचा प्रॉब्लेम आहे यापेक्षा असं म्हणता येईल की जर उत्सुकता आहे का नाही शिकण्याची. कारण आता अशा बऱ्याच गोष्टी आहेत की मी जे ऑब्झर्व करतो की मुलं पण चांगल्यानं कुक करतात, कारण खूप सारे रिसोर्सेस वगैरे आहेत. यूट्यूब वगैरेवर तुम्ही पाहून आरामात कुठला पण, इंडियाचाच नाही तर बाहेरचा पण कुठला पण तुम्ही डिश वगैरे कुक करू शकता. तर ती उत्सुकता उत्सुकता असणं गरजेचं आहे.
ओके.
करेक्ट. हां, तर तो तर इश्यू नाही की हां,
म्हणजे शिकायला तयार असेल, लग्नानंतर मी करायला तयार आहे, आत्ता मला येत नाही पण लग्नानंतर मी करायला तयार आहे, युट्यूब पाहून केलं तरी चालेल.
करेक्ट. हां, चालेल चालेल, काही इश्यू नाही.
चालेल.
इंटेलमध्ये जॉब करतोय आणि माझा सध्याचा सी टी सी आहे अराउंड ट्वेंटी सिक्स लॅक्स. आणि अपेक्षा या आहेत की अ, मुलगी सुस सुसंस्कृत असावी, अ, इंजिनिअरिंग असेल तर प्रिफर्ड, अदरवाईज जॉब अदर दुसऱ्या एखाद्या क्षेत्रात जॉब करणारी असेल तरी चालेल.
एखाद्या बाईने सांभाळायचं. मग जस्ट आमचं लातूर गाव आहे उदगीर, उदगीर जवळ माळेवाडी म्हणून. मग तिनं ही प्रत्यक्ष दररोज अनुभव पाहिलेला आहे की आई कशी जाते, सातला जायचं, दिवसभर जायचं, मग यायचं. अपेक्षा सासू माझे सुट्ट्यामध्ये यायचेच का आमच्याकडे का का मी पण मोठ्या फॅमिलीमधलीच आहे, चार दीर आहेत, एक नणंदबाई आहे. प्रत्येक कार्यक्रमाला मी आवर्जून उदगीरला जात असते. पण शेवटी कधीतरी मुली जेव्हा दहावी अकरावीला गेल्या तेव्हा ट्युशन वगैरे असली तर आम्ही दोघं जायचे, मुलींना घेऊन मी नेहमीच गेलेली आहे. तसं काही नाही की जॉब करतोय म्हणजे मी महिला करत नाही असं नाही आहे. आत्ताचं जॉब वेगळे आहे. आता मी प्रायमरी टीचर, मी सुद्धा सात म्हणजे आठला गाडी पकडायची, दहा वर्ष खेड्यात राहिले. पण नंतर जेव्हा माझं ट्रान्सफर व्हायला लागले, मुली मोठ्या झाल्या, तेव्हा मी परभणीला घर केलं आणि दररोज अपडाऊन करायची. मग सकाळी स्वयंपाक करायची, कसं तरी पटकन करायचं, राहिलेलं मुली काम बघायचे. मुलीला सवय असायलाच पाहिजे, मी म्हणत नाही. आणि सासू मला मुलगा नाही, चार मुलीच आहेत. आत्ताही माझी मुलगी एक ॲग्री डिपार्टमेंटला आहे इथं. सकाळी स्वयंपाक करून जा. तिला असा एक पाहुण्यांनी प्रश्न विचारला होता, तू स्वयंपाक करशील का? ती म्हणजे माझी आई दररोज, त्यांना माहीत नव्हतं मी जॉबला आहे. मी simple living but high living, माझं राहणीमान साधं आहे. आणि मग त्यांना वाटलं ह्या काही जॉबला नसतील. मग यांनी प्रश्न विचारला पाहुण्यांनी नंबर दोनच्या मुलीला, ॲग्री असिस्टंट इथं सोलापूरला दिले, तर तू स्वयंपाक करशील का? ती म्हणजे माझी आई करते, मग मला न करायला काय झालं? जेव्हा वेळ असेल तेव्हा मुली करतात. पण आत्ताचे हे जे इंजिनिअरिंगचे जॉब आहेत ते फार वेगळे आहेत. मी पाहते माझ्या मुलीला तर होम वर्क फ्रॉम होम असेल, घरी येते तेव्हा अगं जेव ना पटकन, नाही नाही आता एवढं काम झाल्याशिवाय मला जेवता येत नाही. म्हणजे अपेक्षा त्यांनाही मुली, मला ते म्हणायचं नाही मुलगा नाही, माझे जावई पण चांगले आहेत, तसं काहीच नाही. आजच एक जस्ट परभणीहून आज सकाळी आले मी. सकाळी आल्यानंतर मला त्यांना जायचं होतं सोलापूरला, ते म्हणे मला थोडा टाईम आहे, साडेपाचला त्यांनी फोन केला रेल्वेमध्ये.
यू पी एस सीची प्रिपरेशन पण केलेली आहे तीन साडेतीन वर्ष. आणि माझी अपेक्षा जी आहे ती एक अ, चांगली मुलगी म्हणजे जी मेच्युअर्ड असावी आणि आय टीमध्ये जॉब असेल तरी चांगलंच आहे. Thank you.
वधूवर सूचक इथं आलात तुम्ही, कार्यक्रम तुम्हाला कसं वाटतं?
हा फंक्शन तर छान होता. Arrangement and everything is perfect and introduction आणि ते सगळ्यांना भेटून अ, छान वाटलं. Quite
communication कसं झालं तुमचं इथं?
Communication is quite good. Everyone is here come for meet each other आणि एव्हरीथिंग is perfect.
आपलं नाव?
माझं नाव स्नेहा.
ना या ठिकाणी आला होता.
बरोबर. हॅलो, अं, मी माझ्या अं, मुलीसाठी आलेली आहे या मेळाव्यात, अमृता विलास स्वामी, आणि तिचं इंजिनिअरिंग झालेलं आहे. तेवीस लाखाचा पॅकेज आहे. हा मेळावा खूप चांगला झाला. असेच वारंवार मेळावे घेत जावे, चांगलं वाटतंय. सरांनी खूप चांगला काहीतरी आगळं वेगळं घेतल्याचा अनुभव आलेला आहे इथं. Thank you.
अ, नियोजन कसं होतं कार्यक्रम?
नियोजन पण चांगले आहे, कारण त्यांनी चर्चासत्र ठेवलं होतं, पण आज पब्लिक जास्त आल्यामुळं थोडं हे झालं, पण तरी त्यांनी खाली नियोजनासाठी हॉल दिलेला आहे. त्यांनी बोलले की आता तुम्हाला जर काही वाटलं योग्य, वधूवराच्या वडिला पालकांनी भेटून घ्यावं असं सांगितले. नियोजनही चांगले आहे, कशाची कमी नाही.
अ, ताई, काय सांगाल, कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला?
अ, कार्यक्रम अतिशय सुंदर असा होता आणि याच्यामध्ये पालक आणि अ, मुली मुलं सगळे एकत्रित आलेले आहेत. एकाच मंचवरती सगळ्यांचं अ, एकत्रितपणे अ, त्यांचे अनुभव घेतले जातात, संवाद साधला जातो एकमेकांचा.
संवाद.
अतिशय सुंदर आहे. आणि आज अ, एक नवीन प्रकारे आम्हाला बघण्यात आलं की अ, मुलांना मुलींना स्वतःच्या ह्याच्याबद्दल मंचावर बोलवून त्यांच्या अपेक्षा वेगळ्या प्रकारे त्यांना विचारण्यात आल्या. तो अतिशय अ, उत्कृष्ट होता.
अ, कार्यक्रमाच्या नियोजनाविषयी काय सांगाल, कशी व्यवस्था केली होती आयोजकांनी?
अ, नियोजकांना अगदी माहीत नव्हतं तरीसुद्धा ऐन वेळेला त्यांनी चांगल्यापैकी नियोजन केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची अशी गडबड झालेली नाही आहे. प्रत्येकाला संवाद साधण्यासाठी त्यांनी मंच उभा केलेला आहे. याच्याबद्दल अ, वर्षा कुगावकर आणि महेश कुगावकर सरांना मी अ, अगदी आभार मानते.
अ, काय सूचना कराव्याशा वाटतात या वधूवर मेळाव्यासाठी?
नाही, एकमेकांचा परिचय करून देणे आणि एकमेकांना संवाद करणे हे महत्वाचं आहे.
बर, हे या कार्यक्रमातून झालं असं सांगताय.
हो, झालं. पहिल पहिल्यांदाच आलो आम्ही ते
बर, अ, कुणासाठी स्थळ बघताय?
भावासाठी.
सर, तुमचा अनुभव कसा होता?
खूप छान, खूप छान कार्यक्रम आणि नियोजन अ, खूप छान, कौतुकास्पद आहे.
नियोजन कसं वाटलं? बर, वेबसाईटवरती प्रोफाईल बघ बर, वेबसाईटमध्ये प्रोफाईल बघण्यात काय अडचण वगैरे काय?
याबद्दल महेश कुगावकर सरांचे अभिनंदन. कार्यक्रम अ, खूप छान घेतल्याबद्दल. आणि खूप नियोजनबद्ध आणि खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम पार पडला.
शिवानी सुधाकर टाकळे.
अ, हा जो वधूवर मेळावा आयोजित केला होता तो कसा वाटला?
अ, चांगला वाटला. ॲक्च्युली या मीटिंगमध्ये जे प्रॉपर डिस्कशन झाले ते व्हेरी क्लिअर होते अँड जे पण काही डाऊट्स वगैरे होते ते इथेच क्लिअर झाले. सो आपले जे डाऊट्स पुढे जाऊन क्लिअर होत नाहीत किंवा थोड्या मिसअंडरस्टँडिंग होतात, जे मिसकन्सेप्शन होतात, ते याच मीटिंग्समध्ये कंप्लीट होतात. सो I think हा जो प्रोग्राम आहे तो कंटिन्यू ठेवला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांनी हा अटेंड केला पाहिजे.
बाहेर जे इतर वधूवर मेळावे होतात त्याच्या व्यतिरिक्त हा तुम्हाला कसा वाटला? याचा अनुभव कसा होता?
हा चांगला होता ॲक्च्युली. इतर ठिकाणी जे आहे ते आम्हाला बोलायची संधी देत नाहीत मोस्टली, बट आता इथे मला मिळाली आणि मला माझे आयडियाज खूप क्लिअर मांडले मांडता आले. तर असे प्लॅटफॉर्म लोकांना द्यायला पाहिजे I think की हां, म्हणजे जे पण सर्चमध्ये आहेत.
कार्यक्रमाचं नियोजन कसं होतं?
It's pretty clear, discipline आणि कार्यक्रम इतर कार्यक्रमांपेक्षा प्रॉपर टाईमला सुरू झाला. सो हां, म्हणजे डिसिप्लिन्ड होता.
छान गेला आणि अ, सगळ्यांचा प्रतिसाद पण छान होता.
अ, नियोजन कसं होतं एकंदरीत?
नियोजन एकदम परफेक्ट, म्हणजे बरोबर अ, जसं असायला पाहिजे तसं आहे.
आपल्याला व्यासपीठावरती जाऊन जो काही संवाद आपल्यासोबत केला गेला तो तो कशा प्रकारे झाला आणि काय वाटलं?
क्वेश्चन आन्सर म्हणजे जे काही सिस्टम म्हणजे चालू केले प्रोसेस ते छान आहे आणि अ, म्हणजे ते कंटिन्यू करायला पाहिजे.
अ, कार्यक्रम खूप छान होता. सगळ्यांनी खूप चांगला रिस्पॉन्स केला आणि अ, एकंदरीत छान झाला कार्यक्रम.
बरं. नियोजन कसं होतं या?
अ, नियोजन खूप छान होतं. आम्ही प्रॉपर इथले पुण्याचे नाही आहे, त्यामुळे काही माहीत नव्हतं. त्यामुळे आम्ही कंटिन्युअसली कॉलवर विचारत होतो कसं यायचं काय, तर सगळ्यांनी चांगला रिस्पॉन्स केला. ते कॉल वगैरे पण आन्सर करत होते आणि अ, त्यामुळे खरं तर आम्ही येऊ शकलो नाही, तर आम्हाला इथलं काहीच माहीत नाही.
अ, तुम्हाला अ, तुमच्या अपेक्षित असं या ठिकाणी काय मिळालं? वधू वर?
अम, अजून तर काही म्हणजे बोलणं काही झालं नाही, त्याच्यामुळे काही सांगता येणार नाही.
अ, माझं नाव सुष्मिता पंचघंटे आहे. मी मुलीची बहीण आहे आणि आम्ही हा पहिल्यांदाच मेळावा अटेंड केला. तर मला असं वाटतं की हा मेळावा बघून खूप छान आहे कार्यक्रम, सगळ्यांची ओळख होते. अ, पहिले कसं कोविडमध्ये वन टू वन मीट व्हायचं नाही, पण इथं ॲटलिस्ट सगळे मुलं मुली एकमेकांशी बोलतात, अपेक्षा त्यांचे जाणून घेतात. तर हा छान वाटला फंक्शन.
तुम्हाला कार्यक्रम कसा वाटला?
पालक म्हणून आजचा अ, पालक मेळावा याचं आयोजन खूप छान वाटलं. अ, मुला मुलींचे जे परिचय झाले ते अतिशय सुंदर पद्धतीने झाले. त्यांना एकमेकांना समजून घेता आलं, त्यांचे विचार त्यांना एकमेकाला समजून घेता आले आणि इतर ठिकाणी या गोष्टीला एवढी संधी मिळत नाही. या मेळाव्यात ती अ, अतिशय चांगल्या पद्धतीनं संधी मिळाली आणि अ, याचा लाभ अ, विवाह जुळण्यामध्ये अ, थोडा अ, जास्त प्रमाणात राहील असं मला विश्वास वाटतो.
तुम्हाला काय आठवायचं गरज नाही. या इथे इथे पुढे, फक्त पुढं. हा, अ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सायली मन्मथ निगडीकर.
बरं. आजचा जो कार्यक्रम आयोजित केला होता तो कसा वाटला तुम्हाला?
आजचा कार्यक्रम अ, म्हणजे माझं तर फर्स्ट टाइमच आहे. हां, तर अ, मी असं म्हणाल की एरिया थोडासा छोटा वाटला मला. अजून जर थोडासा मोठा असता तर जास्त लोक येऊ शकले असते. आणि अ, जो नवीन अ, उपक्रम चालू केलाय म्हणतात की क्वेश्चन्स विचारायचे, तर ते अ, मला तरी चांगले वाटले, कारण समोरासमोर म्हणजे जे काही आहे ते वधूवरांच्या मनातलं किंवा पालकांच्या मनातलं ते कळू शकतं लगेच.
बरं. कार्यक्रमाच्या एकंदरीत नियोजनाविषयी काय सांगाल?
नियोजन अ, चांगलंच होतं.
चांगलं. बाहेरचे वधूवर मेळावे या याआधी कधी अटेंड केलेत का आणि केले असेल तर हा काय वेगळा होता का, कसं वाटतं?
अ, याच्या आधी मी तर वधूवर मेळावा अटेंड केला नव्हता, माझा फर्स्ट टाइमच होता.
कसा वाटला तुम्हाला?
कार्यक्रम छान झाला, व्यवस्थित झाला. मी म- अगोदर पण गेलो होतो लातूरला वगैरे, तिथं पण छान झालं. त्याच्यापेक्षा तरी बेटर आहे. हा, समोरासमोर बसून बोलायला भेटलं, सर्व व्यवस्थित.
अ, इतर जे बाहेर वधूवर मेळावा होते त्याच्या व्यतिरिक्त हा कसा होता?
त्याच्यापेक्षा अति बेटर होता, एकदम नंबर एक.
काही नियोजन किंवा काही सूचना असतील?
आणि सर्व एकदम चांगलं आहे, काही असं सूचना वगैरे नाही.
अ, कार्यक्रम असे होत आहेत ही खूप चांगली गोष्ट आहे आणि अधिकाधिक कार्यक्रम व्हावे अशी माझी इच्छा आहे आणि हा उपक्रम पण खूप छान होता. आणि स्पेसिफिक अनुभव, ॲक्च्युली फर्स्ट टाइम मी आलो इथे, त्यामुळे सगळंच नवीन आहे माझ्यासाठी.
तुमचा स्पेसिफिक अनुभव कसा होता? बरं. अ, काय सूचना करायचं?
सूचना वगैरे काही नाही सांगता येणार, कारण आता मी नवीनच आहे, पण नियोजन उत्तम आहे.
नियोजन उत्तम आहे.
अधिकाधिक कार्यक्रम घेण्यात येईल आणि अधिकाधिक कनेक्टिव्हिटी व्हावी एवढीच इच्छा आहे.
बरं. वेबसाईटवरती काही अडचण येते का? वेबसाईटवरती प्रोफाईल बघण्यात काही अडचण वगैरे येते का?
नाही नाही सगळे ॲक्च्युअली वेबसाईट वगैरे कनेक्टिव्हिटी सगळी चांगली, ट्रॅफिक वगैरे मॅनेज होत आहे, मस्त बघितलं होतं आम्ही. त्याबद्दल पण काही सध्या तरी इश्यू नाही आहे. फक्त अधिकाधिक जास्त जेवढे जास्त लोक जोडता येतील तेवढी चांगली गोष्ट.